शरद पवारांच्या खासदाराला अजित पवारांच्या आमदारांना निवडून आणलं. पुण्यातील देवस्थानच्या निवडणुकीत ट्विस्ट. शरद पवार गटाच्या खासदारांना अजित पवार गटाच्या आमदारांनी निवडून आणलंय. त्यामुळे राज्यात एक वेगळ्याच निवडणुकीची चर्चा रंगलेली आहे. पुण्यातील आई एकविरा देवीच्या ट्रस्टवर भिवंडीचे शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रेंची वर्णी लागावी यासाठी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके मैदानात उतरले होते. या निवडणुकीत एकूण सात सदस्यांमधील शेळकेंच्या पाच समर्थकांनी म्हात्रेंना मतदान केलं आणि सात शून्य अशा फरकानं म्हात्रे निवडून आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं गेलं. स्वतः शेळके निवडणूक प्रक्रियेवेळी तिथं ठाण मांडून होते, त्यांनीही याची कबुली दिली. आम्ही स्वतंत्र पक्षात असलो तरी आमचं प्रेम वेगळं आहे, त्यांना मी दिलेला शब्द पाळला असं म्हणत निर्माण होणाऱ्या चर्चांवर शेळकेंनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे म्हात्रेंनी शेळकेंचे आभार मानले. मात्र त्याचवेळी माझं नाव शरद पवारांच्या गटात प्रवेश करणाऱ्यांच्या यादीत आहे, तर मग त्यांना विचारा मी कधी येऊ, अशी मिश्किल टिप्पणीही शेळकेंनी खासदार म्हात्रेंसमोर केली आहे.
अ, या दोन म- जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. त्याच्यासाठी अ, मागासवर्गीयामधून सत्तावीस उमेदवार आणि खुल्या वर्गामधून चोवीस उमेदवारांचा अर्ज होता. त्यातील दोन उमेदवारांचा हा एकमताने विजय झालेला आहे.
अ, खरं तर ही निवडणूक झाली, मात्र ही निवडणुकीसाठी नेमकं मतदान जे आहे ते कुणी केलं या उमेदवारांना?
आई देवस्थान ट्रस्टच्या अ, विश्वस्तांनी, सात विश्वस्तांनी ह्या मतदान प्रक्रियेत वोटिंग केलेलं आहे.
उमेदवार होते त्याच्यामध्ये मेन्शन करा की महाराष्ट्र
ह्या अ, दोन जागांसाठी आई एकविरा देवीचे भाविक होते, अ, सामाजिक राजकीय क्षेत्रातील का कार्यरत असणाऱ्या काही महिला होत्या, काही पुरुष होते. असे ह्या दोन जागांसाठी जे
निवडणूक
निवडणूक प्रक्रियेत लोक होते.
अ, देवस्थानच्या ट्रस्ट वरती आहात, नेमकं तुमचं अ, काय पद आहे त्या ट्रस्टच्या ह्याच्यामध्ये?
मी ग्रुप ग्रामपंचायत वेरगाव दैवलीची सरपंच म्हणून त्या ट्रस्टमध्ये विश्वस्त म्हणून माझी पदनियुक्ती आहे.
अ, ताई, अ, तुम्ही सरपंच, आता तुम्ही ज्याप्रमाणे मेन्शन केलं की तुम्ही सरपंच आहात, तर अ, या जे ही जी ग्रुप ग्रामपंचायत आहे तर या ग्रुप ग्रामपंचायतीवरती कोणाची अ, सत्ता आहे आणि अ, तुम्ही सरपंच म्हणून कोणत्या पक्षाकडून?
अजित ग्रुप ग्रामपंचायत वेरगाव दैवलीवर अजितदादा पवार यांची सत्ता आहे आणि आम्ही त्याच पक्षाचं, मी त्या पक्षाचं काम करते. मावळचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. विविध प्रकारचा फंड देखील अण्णांनी आमच्या गावासाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि तसेच आई एकविरा देवस्थानची डेव्हलपमेंटसाठी अण्णा विशेष करून म्हणजे लक्ष देतात. आणि आता तर आम्हाला खा सुरेश भाऊ म्हात्रे माननीय खासदार साहेबांचं आम्हाला योगदान मिळाले, त्यामुळे आई एकविरा देवस्थानचा प्रचार आणि प्रसार नक्कीच चांगल्या पद्धतीने होईल अशी मी आशा व्यक्त.
ताई, अगदी शेवटचा प्रश्न. खरं तर या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे म्हणलं की तुम्ही अजित पवार गटाच्या खरं तर काम करत आहात, एक हाती सत्ता जी आहे ती या ग्रामपंचायतीवरती अजितदादा पवार गटाची आहे. मात्र आता सहज निवडून जे आलेले नवनिर्वाचित विश्वस्त आहेत की जे सुरेश म्हात्रे आहेत, बाळ्या मामा त्यांना म्हणलं जातं, ते खासदार म्हणून निवडून आले, मात्र ते शरद पवार गटातून निवडून आले. अजित पवार गटाचे तुम्ही असताना देखील तुम्ही विश्वस्त म्हणून शरद पवार गटाच्या या उमेदवाराला एक हाती निवडून दिलं.
आम्हाला एक म्हणजे वरती कार्य करण्यासाठी आई एकविरा देवस्थानसाठी केंद्रातील एक व्यक्ती म्हणून कार्य करण्यासाठी आम्हाला ते व्यक्तिमत्व योग्य वाटलं म्हणून आम्ही एकमतानं माननीय खासदार साहेबांची आम्ही सर्वांनी मिळून एकमतानं निवड केलेली आहे.
सर्व कोकणी आगरी समाजाच्या आणि माझ्या राज्यातील अनेक कुटुंबाचं असलेलं श्रद्धास्थान कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या ट्रस्टची आज निवडणूक पार पडलेली आहे. मागील अनेक दिवसापासून या निवडणुकीला सामोरे जात असताना काही तांत्रिक अडचणी किंवा कायदेशीर बाबीतनं देखील ही निवडणूक पुढे ढकलण्याचं काम अनेकांनी केलं, परंतु एक निस्वार्थी भावनेनं काम करत असताना माझे सहकारी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आणि आमचे सहकारी दीपक अण्णा हुलावळे यांनी देखील सातत्यानं याचा पाठपुरावा केला आणि शेवटी कायदेशीर बाबीतनं सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती आज निवडणूक पार पडलेली आहे. जे पूर्वी विश्वस्त म्हणून सात जण निवडून आले होते त्या सातही जणांनी या दोनही व्यक्तींवरती विश्वास ठेवला आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं काम होईल अशी अपेक्षा देखील या दोघांकडनं करून सातपैकी सात मतदान म्हणजे समोरच्या व्यक्तीला शून्य आणि या दोन्ही उमेदवारांना सातपैकी सात मतदान देऊन एक विश्वास ठेवलेला, एक जबाबदारी यांच्यावरती दिलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आई एकविरा देवीचा संपूर्ण तीर्थक्षेत्र आराखडा होत असताना खऱ्या अर्थानं आता ही मोठी जबाबदारी ह्या नवई सदस्यांवरती, नवई ट्रस्टींवरती आता पुढील काळामध्ये येणार आहे. मग त्यामध्ये रस्ते असतील, त्या भागात होणारा रोपवे असेल, तिथलं भक्तनिवास असेल, अनेक भाविक भक्तांची होत असलेली गैरसोय, पार्किंगची व्यवस्था, टॉयलेट अशा वेगवेगळ्या सुविधा करत असताना प्रमुख विश्वस्त म्हणून हे नवई जण आता पुढील काळामध्ये सक्रिय होऊन काम करतील. मला विश्वास आहे आई एकविरा देवीचं निस्वार्थी भावनेनं प्रामाणिकपणे काम करणारे माझे सातही सहकारी एक चांगल्या पद्धतीने काम करतील. कुठेही गालबोट न लागता समाजापर्यंत, भाविक भक्तांपर्यंत त्यांचा जो काही काम असेल, जी काही जबाबदारी असेल, जी काही नैतिकता असेल ती स्वीकारून पुढील काळामध्ये नक्कीच चांगलं काम करतील, आम्हाला विश्वास आहे. मी खासदार, माझे सहकारी, ठीक आहे, आता आम्ही इकडे तिकडे जरी असलो तरी प्रेम आमचं वेगळं आहे आणि त्यांना देखील मी मागच्या वर्षी शब्द दिला होता की तुम्ही मामा या ट्रस्टवरती येत आहे. त्यांनी देखील सांगितलं होतं की मला तिथनं काहीच अपेक्षा नाही, मला सेवा करायची आहे आणि म्हणून त्यांना देखील एक आपण विश्वासानं सर्व आगरी समाजाच्या वतीनं किंवा सर्वांच्याच विश्वासानं मामावर देखील जबाबदारी दिली आहे आणि स्थानिक म्हणून दीपक अण्णा देखील त्या ठिकाणी सातत्यानं काम करत असताना त्यांना देखील बरोबर घेतलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये ट्रस्ट म्हणून हे चांगलं काम करतील, माझ्या अशी नक्कीच खात्री आहे.
शरद पवार गटामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील अनेक नगरसेवक असेल किंवा इतर काही कार्यकर्ते असतील ते प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत.
हे बघा, याच्यामध्ये
एक मिनिट एक मिनिट अ, प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. एक मोठी यादी आलेली आहे. आझम पानसरेंनी देखील शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. एक मोठी यादी आली आहे, त्या यादीमध्ये तुमचं देखील नाव असल्याची चर्चा आहे, काय सांगा?
माझं मग मी कधी जाऊ, त्यांना विचारायला पाहिजे मी कधी गेलं पाहिजे. हे बघा, मी बऱ्याच वेळा सांगितलं की ज्या मावळच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं त्या जनतेची विश्वासार्हता मागील साडेचार वर्षात जर कुणामुळे टिकली असेल, कुणामुळे इथले प्रश्न सुटले असतील, कुणामुळे इथली जर डेव्हलपमेंट झाली असेल तर ते आदरणीय अजितदादांमुळे झाली. आणि जर माझा काही स्वार्थ असेल व्यक्तिगत तर मी नक्कीच दादाला सोडून इकडे तिकडे उड्या मारेल.
आज ह्या ठिकाणी विश्वस्त म्हणून जी माझी नेमणूक झालेली आहे, सर्वात प्रथम तर आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय, कारण हा गेल्या वर्षीचा विषय होता जून महिन्यातला. मला वाटतं अठरा जुलै दोन हजार तेवीसला आम्ही सगळ्यांनी अर्ज भरले होते, परंतु त्यानंतर काही ना काही कोर्टाचे अडचणी आल्यामुळं हे खूप उशीर झाला. आणि खास करून आमचे सगळे सातच्या सात विश्वस्त ट्रस्टी ज्यांनी सगळ्यांनी एकमताने मला देखील आणि दीपक अण्णांना देखील सातच्या सात मतं दिली, खरोखर सगळ्याच ट्रस्टींचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि देवस्थानचा विषय आपण पाहत असाल की एकविरा देवस्थान जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठं देवस्थान आहे. नुसतं आगरी कोळी कुणबी किंवा मराठा समाजाचं नाही, तर सगळ्या धर्मियांचं आज एक मोठं श्रद्धास्थान हे एकविरा देवस्थान आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी खरं म्हटलं तर एवढ्या वर्षात ज्या सुविधा व्हायला पाहिजेत त्या अनेक गोष्टीमुळे रखडल्या असतील, परंतु त्या जे काही सुविधा भाविक भक्तांविषयी असेल, स्वच्छतेविषयी असेल, आपण रस्त्याविषयी पाहत असाल, पार्किंगविषयी असेल किंवा लिफ्टच्या विषयी असेल, या अनेक समस्या ज्या काही आहेत, आम्ही सगळे नऊच्या नऊ ट्रस्टी सुनील अण्णा सोबत असतील, आम्ही सगळे मिळून प्रामाणिकपणे या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात हे जे आमचं देवस्थान आहे हे कसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण देशभरात कसं नाव होईल या गोष्टीकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ आणि जास्तीत जास्त प्रयत्न करू.